जिल्ह्यातील या इन्फ्लुएन्सरचे फॉलोअर्स पोहोचले लाखात. ग्रामीण भागातली भीमकन्या वैशाली तायडे यांचा महाराष्ट्रात बोलबाला. सोशल मीडियाची क्रेज दिवसादिवसा वाढू लागले. प्रत्येकाच्या स्मार्टफोनमध्ये मनोरंजन करणारे 3-4 ॲप असतात. त्यात इन्स्टा रीलवर यूट्यूब करता व्हिडिओला अधिक पसंती दिली जाते. अकोला जिल्ह्यातील अलीकडे इन्फ्लुएन्सरचे संख्या प्रचंड वाढली आहे. वैशाली तायडे यांच्या सोशल मीडियाचा बोलबाला आहे. जिल्हाच नव्हे तर राज्यात त्यांची क्रेज आहे. त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. वैशाली तायडे अकोला जिल्ह्यातील निंबा येथील आहेत. छोट्याशा गावातील आहेत. त्यांच्याशिवाय जिल्ह्यात ग्रामीण आणि शहरी भागातील इन्फ्लुएन्सरच्या संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. सोशल मीडियाचा उपयोग जाहिरात मार्केटिंग करता होतो. या बदल्यात लाखो रुपयांचा मोबदलाही मिळतो. अशातच अकोला जिल्ह्यातील निंबा गावातील वैशाली तायडे ही भीमकन्या भीमगीतावर रील बनवून आपलं नाव उज्ज्वल केलं आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे, अकोला.